नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी झटपट होणारा पदार्थ पाहणार आहोत. यासाठी आपल्याला पीठ आंबवण्याची गरज नाही किंवा वेगळं पीठ बनवण्याची गरजसुद्धा नाही. घरी उपलब्ध असणाऱ्या पिठापासून आपण हा पदार्थ बनवणार आहोत. हे बनवण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि पूर्वतयारीसुद्धा करावी लागत नाही. अगदी कमी साहित्यामध्ये हे तयार होतं. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी तर बनवू शकता, पण लहान मुलांच्या डब्यासाठीही तुम्ही हे बनवू शकता. खूप छान हे तयार होतात. रेसिपी संपूर्ण पहा, आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले मी ते घेतलेलं आहे एक बाउल. याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 कप ज्वारीचं पीठ. हे ज्वारीचं पीठ मी ते स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. जे आपल्या सगळ्यांच्या घरी असतं तेच ज्वारीचं पीठ इथे मी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालणार आहोत 1/4 कप तांदळाचं पीठ, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा ओवा घालायचा आहे. 1 चमचा आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद आणि 1 छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही कमी जास्ती करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आधी मी ते 1 कप पाणी घालत आहे. एकदम जास्तीचं पाणी घालू नका. जसं आपल्याला पाणी लागेल तसं याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 कप पाणी ते मी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गरज लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. एकदम पातळ असं मिश्रण नाही बनवायचं आपल्याला किंवा एकदम घट्टसरही नाही बनवायचं. इथे मी अर्धा कप अजून पाणी घालत आहे. व्यवस्थित हे मिक्स करून याच्यामधल्या ज्या गाठी आहेत त्या सगळ्या व्यवस्थित आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे अशा पद्धतीचं आपलं मिश्रण तयार हवं आहे. जास्ती पातळही नको आणि जास्ती घट्टही नको. इथे हे परफेक्ट असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी जास्त घेतलेली आहे. कोथिंबीरीच्या ऐवजी तुम्ही इथे मेथीसुद्धा वापरू शकता. मेथी बारीक चिरून याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे अशा पद्धतीचं मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे. एकदम परफेक्ट असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हे आता आपण बनवायला घेऊयात. गॅसवरती तवा मी आधीच गरम होण्यासाठी ठेवून दिला होता. तवाही छान गरम झालेला आहे. तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यावरती आता आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. छोट्या फुलपात्रामध्ये हे मी मिश्रण काढून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर एखादा खोलगट चमचा असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हे घालून घेऊ शकता. जेवढं मोठं किंवा जेवढं छोटं हवं आहे त्या अंदाजाने तुम्ही हे पीठ इथे तव्यावरती घालून घ्यायचं आहे.
तुम्ही ते बघू शकता किती छान याला जाळी सुटलेली आहे. मस्त असं हे आपले तयार झालेले आहेत. वरची बाजू आहे ना हलकी सुकली ना, याच्यावरती आपल्याला एक छोटा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. कडेने आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे या कडा आहेत ना त्या लगेचच निघाल्या जातात, तव्याला चिकटल्या जात नाहीत. छान असं हे मोकळं होतं. तुम्ही ते बघू शकता, ते याच्या कडा आहेत ना त्या लगेचच सुटल्या गेलेल्या आहेत. छान असं हे तयार झालेलं आहे. खालची बाजू भाजलेली आहे. आता आपण हे उलटवून घेऊयात. तुम्ही बघू शकता की हे तव्याला अजिबात चिकटलेलं नाही, मस्त असं हे तयार झालेलं आहे. उलटवून घेऊयात आणि दुसरी बाजू ही छान अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला. भाजण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मस्त असे आपले हे धिरडे किंवा घावन तुम्ही याला म्हणू शकता हे तयार झालेले आहेत. दुसरी बाजू ही छान अशी भाजलेली आहे. हे आपण काढून घेऊयात आणि सगळे याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे मी हे सगळे असे बनवून घेतलेले आहेत आणि मस्त असे आपले हे ज्वारीच्या पिठाचे घावणे किंवा धिरडे तुम्ही याला काहीही म्हणू शकता तयार झालेले आहेत. अगदी मस्त होतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. एकदा नक्की करा. नाश्त्यासाठी बनवा किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. हे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा लोणचं दही यासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप मस्त लागतात आणि असेही खाल्ले ना तरीही खूप छान लागतात. एकदम मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे हे तयार होतात. जर तुम्हाला थोडेसे कडक असे कुरकुरीत हवे असतील ना तर कमी गॅसवरती थोडे जास्त वेळ तुम्ही जर भाजले ना तर छान असे हे कुरकुरीतसुद्धा होतात. रेसिपी नक्की करून पहा आणि कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.